नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही आजच्या विषयाचं टायटल वाचत असेल की रायगड 32 रायगडचे नवनिर्वाचित महायुतीचे खासदार सुनील तटकरे यांनी केली छोटम शेठ दिलीप भोईर दक्षिण रायगड भाजपा उपाध्यक्ष यांची तारीफ. तर मित्रांनो, कालच अलिबागमध्ये होरिजन हॉलमध्ये सुनील तटकरे हे खासदार झाल्यामुळे महायुतीने एक कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि मित्रांनो, त्या कार्यक्रमामध्ये सुनील तटकरे सह सर्वच नेते तिथे उपस्थित राहिलेले होते, परंतु छोटम शेठ हे त्या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित नव्हते. सर्वांनी ज्या पद्धतीने काम केलंय त्या सर्वांची तारीफ करताना, आभार मानताना सुनील तटकरे यांनी त्या व्यासपीठावर उपस्थित नसलेले छोटम शेठ यांचे सुद्धा आभार मानले. आणि मित्रांनो, आभार काय मानले ते पहिल्यांदा तुम्ही तुमच्या स्क्रीनवर ऐका.
आता आपले छोटम शेठ ना आले, ते असेच जाता येतात, आता जाता येतात म्हणजे येत नाहीत. बाकी ठाम आहे, त्यांनी काम चांगलं केलं, मी जे केलं ते केलं म्हणून मी त्यांचं कौतुकच करतो. ऐका ऐका, तुम्ही बिलकुल काय समजू नका. हा, एक बिलकुल नाही. ते लग्नामुळे 3 तारखेपर्यंत व्यस्त राहिले, त्याच्यानंतर ती सभा झाली, नंतर सुद्धा त्यांनी मला सांगितलं फोन करून, साहेब मी मजबूत काम केलं आहे, तुम्हाला इतकं मताधिक्य देणार म्हणजे देणार, आणि त्याप्रमाणे मिळालं. त्याच्यात काय अजिबात काय फरक वाटत काय का.
बघा तर मित्रांनो, सुनील तटकरे काय म्हणाले, निवडणुकीच्या 32 रायगडच्या निवडणुकीच्या कार्यकाळातच छोटम शेठ यांच्या घरी त्यांचा मुलगा आणि त्यांच्या मुलगी यांचं लग्न होतं, त्याच्यामुळे छोटम शेठ हे 3 तारखेपर्यंत बिझी होते. अशा पद्धतीने हे सुनील तटकरे हे त्यांच्या भाषणामध्ये बोलले. तसेच त्यांनी सांगितलं की अतिशय चांगल्या पद्धतीने काम हे छोटम शेठ यांनी केलेलं आहे. मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतोय मी की छोटम शेठ यांची ग्रामपंचायत झिराड आहे आणि त्या झिराडमध्ये तुमच्या स्क्रीनवर तुम्ही आकडे बघू शकता. झिराड 1 मध्ये अनंत गीते यांना 174 तर सुनील तटकरे यांना 577, झिराड 2 मध्ये अनंत गीते यांना 89 तर सुनील तटकरे यांना 435, झिराड 3 मध्ये अनंत गीते यांना 121 तर सुनील तटकरे यांना 387 मतं मिळाली. मित्रांनो, अनंत गीते यांना झिराडमधून 384 तर सुनील तटकरे यांना 1399 मते मिळाली. एकूण 1015 मतांचा लीड हा छोटम शेठ यांनी सुनील तटकरे यांना लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मित्रांनो दिला. अशा पद्धतीने सुनील तटकरे यांचं काम छोटम शेठ करणार नाही असं सर्वीकडूनच मित्रांनो ऐकायला मिळत होतं, परंतु त्याच्या विरोधात पक्षाशी प्रामाणिकपणे काम हे छोटम शेठ यांनी करून दाखवलं आणि ते आकडेवारीनुसार करून दाखवलं, उगाच भूलथापा वगैरे मारल्या नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा हा व्हिडिओ मी त्यांच्या आभार प्रदर्शनाचा जे सुनील तटकरे यांनी मानले ते व्यासपीठावर नसताना हा व्हिडिओ मी का बनवतो? मित्रांनो, येणाऱ्या कार्यकालामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि या विधानसभेच्या निवडणुकीमधून महायुतीचे उमेदवार म्हणून कालच होरिजन हॉलमध्ये आणि ह्याच्या अगोदर सुद्धा सध्याचे विद्यमान आमदार आहेत तर यांनी स्वतःला कधीच घोषित करून टाकलेला आहे. व्यासपीठावर व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पदाधिकारी इच्छुक असतील त्यांचा तमा न बाळगता त्यांचा विचार न करता ते सरळ सरळ स्वतःला महायुतीचा उमेदवार म्हणून घोषित करून टाकतात. लोकसभेमध्ये तुम्ही तशा पद्धतीचे किती वेळा तरी महेंद्र दळवी हे बोललेले आहेत, आपण पाहिलेलं आहे. मित्रांनो, तशाच पद्धतीची घोषणा हे महेंद्र दळवी हॉरिजन हॉलमध्ये सुनील तटकरे यांचा आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम असताना करतील याची कल्पना कदाचित छोटम शेठ यांना असावी. आणि जर अशा पद्धतीने दक्षिण रायगडचे जिल्हा उपाध्यक्ष व्यासपीठावर आहेत, अजूनपर्यंत जागा वाटप झालेल्या नाही आहे, निवडणूक स्वबळावर लढतील की युतीमधून लढतील ते कन्फर्म झालेलं नाही आहे. असं असताना एक व्यासपीठावर ते सुद्धा बसलेले असताना आमदार महेंद्र दळवी अशा पद्धतीने घोषणा करतील तर निश्चितच आमदारकीचे स्वप्न उराशी बाळगलेले छोटम शेठ यांच्या बाबतीत जे लोकांची आता एक आमदार म्हणून एक छबी निर्माण झालेली आहे ती कुठेतरी खराब होते. हा धोका ओळखूनच त्या कार्यक्रमाला ते गेले नसावे. सुनील तटकरे यांचं काम तर त्यांनी महायुतीमध्ये चांगल्या पद्धतीने केलेलं आहे, परंतु त्यांच्या आभार प्रदर्शनाला जायलाच पाहिजे असा कुठलाही प्रोटोकॉल त्या कार्यक्रमाला जाण्यासाठी त्यांच्यावर लागू होत नाही किंवा तसं होणारही नाही. परंतु मित्रांनो, एवढा दूरदृष्टीचा नेता आणि अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये अशा पद्धतीचा आलेला नवीन चेहरा ज्याला अजून भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी निश्चित झालेली नाही, महायुतीतून सुद्धा लढावं लागेल, परंतु कुठेही कमी न पडता अशा पद्धतीने मोठमोठ्या मातब्बर नेत्यांच्या निवडणुकांच्या जिंकलेल्या सत्कार सोहळ्याच्या व्यासपीठावर जाण्यास टाळतोय, ह्याला बोलतात मित्रांनो डेअरिंग. आणि ती डेअरिंग खऱ्या अर्थाने छोटम शेठ यांच्यामध्ये आपल्याला वारंवार दिसून आलेले, काल सुद्धा दिसली. मित्रांनो, जर भारतीय जनता पार्टीकडून आपल्याला तिकीट मिळत नाही तर अपक्षाची तयारी ठेवणारे छोटम शेठ हे 100% यावेळेला निवडणुकीला समोर जातील हे सगळ्यांना माहिती आहे. आणि ते महायुतीतून लढोत किंवा नको लढोत, परंतु एक गणित बिघडवण्याचं काम ते करू शकतात. कदाचित ते उरण मतदारसंघाचा 2019चा पॅटर्न राबवू शकतात, जिंकून येऊ शकतात, असं वातावरण निर्मिती करायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. आणि पाहिलं तर तुम्ही बघितलं तर कोळी समाज भरपूर आपल्या मतदारसंघामध्ये, आदिवासी समाज भरपूर मतदारसंघामध्ये, ठाकूर समाज भरपूर मतदारसंघामध्ये आहे, क्रिकेट खेळणारे युवक त्यांच्या पाठीमागे आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो, हा एक नवीन चेहरा जो सध्या मार्केटमध्ये येतोय राजकारणाच्या, त्याला लोक पसंती दर्शवतात. ही वस्तुस्थिती आहे. पत्रकारांना त्यांनी मी सगळ्यांच्याच जवळ येत असतो आणि त्यांच्या मनामध्ये अशा पद्धतीच्या गोष्टी छोटम शेठ यांच्याबद्दल मला ऐकायला वारंवार मिळत असतात मित्रांनो. असो मित्रांनो, याच्यामध्ये मला जास्त काही सांगायचं नाही आहे, पण खऱ्या अर्थाने अशा पद्धतीने समोरच्या व्यक्तीला चॅलेंज देण्याचं जर कोण काम करत असेल तर ते फक्त छोटम शेठच करू शकतात. कारण की छोटम शेठ गणित बिघडवतात की नाही बिघडवतात हे आपण ग्रामपंचायत निवडणुकीला पाहिलेलं आहे आणि कशा पद्धतीने छोटम ही शकापाची बी टीम आहे अशा पद्धतीने शिंदे गटाने त्यांच्यावर वारंवार टीका केलेली आहे. ते मला सांगायची आधी गरज नाही आहे. परंतु छोटम शेठ यांनी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार उभे केल्यामुळे शिंदे गटाच्या काही ग्रामपंचायती कोसळल्या आणि त्याचा ठपका सरळ त्यांनी कोणावर ठेवला? छोटम शेठ यांच्यावर. म्हणजे मित्रांनो, जर छोटम शेठ उभे राहिले तर निश्चितच येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्याचा फटका थेट आणि सरळ महेंद्र शेठ दळवी यांना बसेल हे आपल्या सर्वांना माहिती आहे आणि कदाचित महेंद्र दळवी साहेब यांना सुद्धा माहिती असेल. याच्यावर मला जास्त काही बोलायचं नाही आहे. येणाऱ्या कार्यकालामध्ये युत्या महायुत्या होतील की नाही होतील, पण छोटम शेठ हे तयारीला लागलेले आहेत आणि अशा पद्धतीने डेअरिंग करणारा नेता हा फक्त छोटम शेठच असू शकतो, बाकी कोणी असू शकत नाही. सुनील तटकरे यांनी ते व्यासपीठावर नसताना सुद्धा त्यांचे जाहीर आभार मानले. त्यांनी फक्त थापा, आश्वासनं, सभा वगैरे घेतल्या नाही, तर त्यांनी त्यांना सुनील तटकरे यांना जे आवश्यक असणारे जी काही मतं आहेत ती मतं त्यांना मिळवून दिली, ती मतपेटीमध्ये दिसली, ती पुराव्यासकट दिसली. म्हणून येणाऱ्या कार्यकालामध्ये त्यांनी त्यांचं चांगलं काम केलं. पुढील विधानसभेच्या निवडणुकीत छोटम शेठ असतील नसतील, आता मला भरपूर लोक कमेंट करायला लागलेत की छोटम शेठ माघार तर घेणार नाही आहे ना, पक्ष दबाव तर आणणार नाही आहे ना. तर मित्रांनो, मला वाटत नाही छोटम शेठ यांना मी ज्या पद्धतीने ओळखतो, एवढ्या मोठ्या कार्यक्रमाला सुनील तटकरेसारख्या खासदाराच्या कार्यक्रमाला अनुपस्थित राहणं, न जाणं हे केवढ्या मोठे मित्रांनो धैर्याचं काम आहे, डेअरिंगचं काम आहे. नाहीतर काही नेते असतील ते व्यासपीठावर बसलेले, त्यांना सुनील तटकरे यांचा कार्यक्रम आहे ते व्यासपीठावर बसायला भेटेल म्हणून खुश होतील, भाषणं करायला भेटेल म्हणून खुश होतील. परंतु अशा पद्धतीने मला आमदार व्हायचं आहे आणि त्याच्यासाठी मी त्या व्यासपीठावर जाणं धोकादायक आहे म्हणून न जाणारा नेता, विद्यमान युतीतील खासदार असताना त्या व्यासपीठावर न जाणारा नेता तो म्हणजे फक्त छोटम शेठ असू शकतो मित्रांनो. याच्यामध्ये मी काही वेगळं जर काही बोलत नाही आहे, कारण का जी वस्तुस्थिती आहे ती तुमच्या डोळ्यासमोर मित्रांनो मांडली. छोटासा व्हिडिओ बनवला, याच्यामध्ये जास्त काही सांगायचं नाही आहे. इथेच थांबतो. जर का म्हणून लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.